आज नांदेड जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था निवडणुकीचे आज चित्र स्पष्ट झाले असून पंधरा जागासाठी ही निवडणूक होत असून यात आज नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेल्या दाभड येथील सत्यगणपती अविनाश देशमुख, बाबुराव पुरजवाड, अमृत शिंदे मित्रमंडळ पॅनलकडून प्रचाराचे नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी पॅनलचे सर्व उमेदवार व मतदार कर्म.
माझी भूमिका अशी आहे की सभासद या पतसंस्थेचे मालक म्हणून काम करण्याची या पॅनलनं सांगितलेलं आहे आणि आतापर्यंत गेल्या चौदा वर्षापासून या पतसंस्थेमध्ये बरेचसे जण, आता माझाच पॅनल होता, तर ते का व्यवस्थित काम करत आहेत, तर त्याच्यासाठी सर्व सभासदांनी यांना साथ द्यावी आणि भरघोस मताने निवडून आणावं.
देशमुख बाबुराव पुजरवाड मित्रमंडळ पॅनलचा आज या ठिकाणी श्री अविनाशराव देशमुख यांच्या शुभ हस्ते गणपतीची आरती करून या ठिकाणी शुभारंभ केला प्रचाराचा. आणि अविनाशराव देशमुख यांच्याच नेतृत्वाखाली बाबुराव पुजरवाड अविनाशराव देशमुख मित्रमंडळ पॅनलची आपण ही निवडणूक लढवत आहोत. आणि म्हणून या पतसंस्थेमध्ये आदरणीय अमृतराव शिंदे पाटील, जीवनराव कांबळे, व्ही बी कांबळे आणि त्यांचे सर्व सहकारी ग्रामसेवक, लेखा कर्मचारी संघटनेचे मिनाजभाई, चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना, महिला संघटना या सर्वांच्याच वतीनं जिल्हा परिषद कर्मचारी तांत्रिक मधुकरराव मुंगल, गुलाबराव वडजे यांच्या सर्वांच्याच उपस्थितीमध्ये स संघ या ग्रामसेवक संघ मिरजकर, संजयराव मिरजकर यांचा ग्रा संघ हे सर्वच आपल्या जिल्हा परिषद या अविनाशराव देशमुख बाबुराव पुजरवाड मित्रमंडळ पॅनलच्या सोबत आहेत. आणि कर्मचाऱ्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून काम करण्यासाठी हा पॅनल पूर्णपणे सक्षम ताकदीनं या ठिकाणी अविनाशरावच्या नेतृत्वाखाली लढणार आहे. आणि मी आज तुम्हाला सांगतो की पंधराच्या पंधरा जागा ह्या अतिशय फरका जास्त फरकाच्या मतानं या निवडून येतील, लीडनं निवडून येतील अशा प्रकारचा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो आणि उद्यापासून आम्ही प्रचाराला सुरुवात करत आहोत.
मी गणेश उमाजीराव आंबेकर, वाहन चालक संघटना राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आज जे स्त्रीच्या चरणी जे नारळ फुटलेले आहे पतसंस्थेचं, आदरणीय अविनाशजी देशमुख साहेब आणि आमचे बाबूरावजी पुजरवाड आणि अमृतरावजी शिंदे साहेब आणि आमचे काम जीवनरावजी कांबळे आणि सर्व सर्वांच्या सहकार्याने आणि जेवढे आमचे सतरा उमेदवार उभे आहेत, पंधरा सॉरी पंधरा उमेदवार उभे आहेत, तर आम्ही यांना मोठ्या संख्येने या पतसंस्थेमध्ये निवडून आणू, हे आमचे धैर्य धोरण आहे. गेल्या पाच वर्षापूर्वी पण आम्ही पूर्ण तन मन धनाने उमेदवाराच्या प्रचारामध्ये उतरलो होतो आणि यावेळेस पण आम्ही संपूर्ण जिल्हा परिषदचे पूर्ण शिपायापासून वाहनचालक, क्लर्क लोक, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी आणि टोटल आमची महिला बंदी भगिनी वगैरे सर्व या प्रचारामध्ये सहभागी होऊन मोठ्या संख्येने.